कोल्हापूरच्या या उपनगरांमध्ये पोलीस ठाण्याचं विस्तारीकरण करा, शिवसेना ठाकरे गटाची मागणी. कोल्हापूर शहरात वाढत चाललेल्या गावगुंडांच्या गुन्ह्यांमुळे शहरासह उपनगरे ही अशांत बनत चालली आहेत. शहराचा एकूण विस्तार, पोलीस दलाची असणारी संख्या तसेच पोलीस ठाण्यांची एकूण उपलब्धता पाहता कोल्हापूरच्या उपनगरांमध्ये विस्तारित पोलीस ठाण्यांची उभारणी करण्याची गरज असल्याचं मत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलं. फुलेवाडी रिंग रोड या विस्तारलेल्या गजबजलेल्या निमशहरीय वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हे घडत आहेत. त्यामुळे फुलेवाडी रिंग रोड, क्रांतिसिंह नाना पाटील नगर यासह इतर परिसरांमध्ये पोलीस ठाण्याचं विस्तारीकरण करा, अशा मागणीचे निवेदन शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना देण्यात आलं. यावेळी उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळुखे, मंजित माने, शांताराम पाटील, अभिजित पाटील, अरुण अवघागिरी, सरदार तिरपे यांच्यासह आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.